अय भाव,
अरे बोल की रे.
काय लागा शर्ट माहिती दमवती ती.
लय लय म्हणजे लय दमवती ती मसरे बी तुला सांगतो ही बांधली ती.
अरे काय घरी लागा धिंगाणा चाललाय वाड्यावर तिकडं.
काय लागा त्या बायकोला आता काय सांगायचं कळेनाच झाले आता.
काय राहतो व्हायला आपलं हो, तुझ्या पण जीवाला हाल न ग, माझ्या पण न ग आपलं. तुला पण लय टेन्शन देते बिचारी ती.
अरे व्हायला राहून कसं चाललं लागा एवढं लागा आपली आईने एवढं कष्टात कमवलं, कोणा दारात जित्रा बस शिरडा ती का?
हा ते मला माझ्या मागे सारखी लागली ते बायको. आता बायकोच्या हातात मगाशी काय धराधरी झाली या.
खरं म्हणतो का?
हा काल उशीर चालला होता, मला ते शर्ट हाणून तिकडे पळायला बी नाही झालं.
काय करायचं आता, काय काय करूया नेमकं आता मग?
मग ती ब राहायच असलं तर राहा बाबा, माझं काय नाही उगं. पुन्हा ती मला म्हणते तुम्ही दिलं नाही ही अशी बायकोला म्हणत होती, नवऱ्याला सांग ही म्हणत होती. हा
अरे बाबा कशाला वाईट राहायला तिला का बघ की आपली कोणा दारात एवढी मोठी लक्ष्मी आहे का रे?
तुझी इच्छा तुझी इच्छा असेल तर, नसेल तर मग मी मी आहेच की मग.
शिरड. नाही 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 ए ए तिला आपण सोडून देऊ, वाईट राहायचं नाही.
हा मग मग माझी फुल तयारी आहे.
आलं लक्षात? हा तिला जायला असलं तर निघून जाऊ दे, आपण वायला तेवढं राहायचं नाही.
मग मग काय ना मी मी व्यवस्थित मग काय नाही, मग तुझी साथ असल्यावर मी घरी व्यवस्थित चालवतो.
मग यायला आपली किंमत काय राहिली मग वाईट राहिली हो.
मग काय नाही लगा एवढी मसरायची लगा गरिबीतने लगा एवढी कमवून आणि ठेवली ती मसर शिरड लगा.
एका म्हशीची आईने एवढी सगळा खंडवा केलाय आणि एका शेळीची एवढी शेरड केली ती, पुन्हा काय म्हणतील माणसं?
मग मग काय लगा ही लगा ही चार पाच लाखाचं भांडवल करून ठेवले लगा.
आईला आईन कमवलं पण पोराने काय
एक मस एकाची म्हणलं तर सत्तर ऐंशी हजाराला मज जाते एक. ही थोडी मस्त झाली ती या मसर चालली पुढं खोटी आहे ही आण पण आता न्यायला.
खाऊ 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 कुठं राहशील?
आ लगा व्यवस्थित नव ती मला म्हणते गबाळ हाणला तर तुला आता तू बघतोय काय गबाळ हाणलंय रे म्या.
ए लगा गादी लगा सुपारी खात नाही, कसली मिठा खात नाही, आणि जी आणलंय ती लगा आपण फोन करून आणतोय आपण लगा मग
आ आ मग तू नव तुला विचारल्या शेवट मी कुठली गोष्ट काय केली आहे का?
अजिबात नाही.
लगा ती सरळ लगा म्हणते पैसे दाबलं आणि ह्याव केलं लगा.
नाही तिला तिचा मेंदू चक्रम झाला.
लगा पोरींचे लग्न अजून आपली शिक्षण होयाची लगा.
तिच्या वडिलांना आईला दोघालाही बोलवून घेतो, समजून सांगायला होतो.
लगा पोरी
नसल तर सरळ तुमची लेक घरी घेऊन तर चांगलं चांगलं घाला म्हणतो.
हा बघ बाबा तुझ्या मनानं उग पुन्हा म्हणाय न ग. पोरीची लागा शिक्षण पोरीसनी खर्च आहे मुलखाचा लागा आता इथनं पुढं.
मग
हे काय कळना झालं या तीनदा ते कुष्टा काढा लागली या बिना कामाचं. ह्याला काय वाटतं हाय तर ते चार रुपये उधळा होतं ह्याला वाईट वाईट पैसे खर्च का का सोन्याला का ह्याला काय चुलीत घालायचं सोनं सोनं.
वाईट कोण खरं असते? अरे माणूस मरते पण सोन आहे का?
आ
सोनं घाला येते माग सगळं.
बर दोघीला बी नाही तर हिला आहे तिला नाही असं जर असते लगेच घेतला असतं तिला पिन.
मग काय अरे उलट तिला दोन फार जास्त आहे.
दोघीला बी नाही या. मग दोघी पण डुप्लिकेटच घालती त्या. काल दोघी पण डुप्लिकेटच घालून गेले या.
काय करायचं
कसं तर घालायचं भाव, आपलं प्रगती राहिली अजून काय तर हे करायचं.
आर लगा खड्डा मुसतो माणसं असते. हो हो
मग काय एकत्र लागा सुधारत लागा काम चौकून होती ती, ती कळना झालंय तिला. हाली हो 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 काय आहे रे
आली की अरे हे दाव सोडा नुसती खोटी उपास हा हिनं कोरडून कोरडून नको धिंगाणा केला.
खुटी जोपासली बी तिनं, तरी म्हणलं असं का पळायला लागला या. तर
दाव हिच्या आईला खाते नको सारखं
ते दावं खाते तिला ती मिनरल मिक्सरचा एक पुडा आणतो,
आणायला लागते ते काकाने लिहून दिलं या.
ते मिनरल मिक्सरचा पुडा घेऊन येतो म्हणजे खात नाही काय नाही.
खावा खावा म्हणावं मस्त.
ओ त्या तिकडं पटांगणाला टाक जरा, मी हाय पुढं.
हो मस्त खायला कशी चिपाड येते खाऊ दे.
पाणी प्यायचं असलं तर पिशवीत पाणी आहे बघ.
तुझी होती सावली.
चाक अरे हाली ओ हो
हो हो हो काय लय आपदायला काही.
तिकडं पटांगणाला ठेव गावाय जोग. या कुरडू रानात माजलं ह्यात काय.
ए आणि तिच्या टकुरीला नादाला लागायचं नाही.
हा आर लय ना
तिला आता आईला नाही वडिलाला फोन करून की तू आणि तुझी तू सांभाळ तकडे न्यायला म्हणतो, पण इथं ती फुट पडते आपल्या दोघात.
आर फुट पाडते ना मग मी ते जवळ जात नाही. ते तीनदा माणसं आज सगळं पुन्हा मला तशी करते, मला तशीच करते, तुला तशीच करते.
मग काय आणि वाईल राहते ती का?
कुठवर त्याचं खपवून घ्यायचं? वायले राहिले काय किंमत राहिली रे? प्रगती जाग्या कुठली वायले राहिले म्हणून वायल्यात काय चव हाया?
अरे आपण तिला सोडून देऊ पण वाईल राहील.
नाही ना तिच्या आई बाबाला सक्त ताकीद दे. अरे हो ला एवढी मोठी लागत जाना.
खाऊ खाऊ जाऊ तर गेली खाऊ दे की मग कोण सगळं आहे की
हा ते फोडं असली मग उदा बेदाळतील रे. तकडे ठेवून ये तिथं.
ठेवू इथं
बरं असं ते ठेवत
पुन्हा जाताना नेऊ खाती मसर का
तिथंच राहू, तिथं राहू. मग इकडे कशी आणतो बांधाकडेला?
इथं पटांगण ठेवतो की.
हां
ही दहावी बघा ही सकाळपारी अशी कुटी आणि दहावी सकाळपारी जनावर सोडायला पण बघा ह्या टेन्शनमुळं इतका उशीर होतोय दूध घालायचं ही, त्यामुळं बघा आता जनावर सोडली बघा आता मस्त सोडली.
आपण आपण पहिल्यापासून काय वाईट पैसा खर्चला नाही.
आता टायमिंग किती दोन झाले. नाही आपण दोघं सुपारी सुद्धा खात नाही.
मग काय करू झाया <coughs> वाईट पैसा अजिबात आपण केलेला नाही.
काय कुरडू जाया मग काय दावा त्यांना काय वाटतंय सगळं बोलच्या बोलायला झालं पाहिजे.
हं ती हम्म
असं कधी घडतं का? अरे का टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येतंय का?
नाही नाही
आपण किती काबाड कष्ट करतोय लागा हे होगी हो बघ पॅन्ट ही होगी सगळी टोपिया का कसलं जीवन आपल्याला का दगडात धोंड्यातलं का फप्पड सगळ्या हो अंगावर बसलंय हो ही पायाला बेहागा पडली त्याला का आपण
न नसल नसल तर दुसरा पर्याय सांगतो. कारभार तुझ्या पणात की मी लय वैतागलोय बघ.
नाही ना तोच कारभार एक नंबर करतोय.
अरे भाऊ तुझा तुझा हा विश्वास, तुझं म्हणणं झालं. अरे हे हातात हातात निघणं माझ्या हे तुझा मस्त विश्वास आहे, तुझं म्हणणं आहे, पण ती बिचारी सारखी कारभार कारभार कार कारभारीला सुख आहे का रे?
बरोबर आणि मग ताण लागली मुलं काय ताण लागली
हा
तिला म्हणा तूच कारभार करण घर जगव म्हणा एक दिवस.
नाही म्हणते घेत नाही मी हातात. मग तुला घ्यायचं असलं तुझी तुझं बघ बाबा, सगळा हिसाब तुला सगळं देतो, डेअरीचा पगार ही सगळं तुझ्या खात्यावर जाऊ दे, तुझी तू बाजार हाटान मी मसर एक कठे राखतो सगळे. उगं डोस केलता मला एक गोट दे.
ताण लागले तुला पैसे.
मग काय लागा टकोऱ्याला तर ही झाली माझ्या घरातला का एवढी चांगली लक्ष्मी असताना का पोट भरून अन्न सुद्धा खाऊ देणार झाली लागा. हा असं कुठं असतंय बी लागा.
मग काय
झालंय लागा त्या दोन रोज चार रोज आता शहाणं होईल मग शहाणं होईल. ती काय शहाणं व्हायच्या हे दिसत नाही या.
मग काय
ती सासऱ्याला फोन कर ना, काय ती पाहुणी बिन लागा काय बोलत नाही, ती आरसाड हेरा लागली सगळी.
मग काय
नाही माझ्या सासऱ्याला सांग सांगायला लागेल हे सगळं, मग मग हो दे ती टाकते क्वार्टर टाकून दे देते ना का मग पुन्हा.
ए कशाला दारुड्याला सांगत बसतोय, पुन्हा इथं धिंगाणा करत बसल आपल्या.
ती पुन्हा
आधीच एक माशी पिसाळली आहे, त्याची दुसरी आणली म्हणजे अजून पेटायचं.
ती पण
रान इजवायचं बघायचं का पेटवायचं?
ती तवाच म्हणत होतं बादल तुमची नाटकं राहावं वाहिली म्हणत होतं.
लोकांना काय बाई, लोक तिचं कान फुकणार, माझं कान फुकणार, तुझं कान फुकणार, पण आपण कुणाचं ऐकायचं नाही.
मी लगा तुझ्या
आपण आपल्या दोघांच्या मनानं. ही जर फरकाटली तर आपण सोडून देऊ, नाही सोडून द्यायची.
सोडायचं काय काय सोडायला नको
अ पण वायलं राहायचं नाही. खरं आहे, बरोबर आहे का नाही?
तिची तिला खाऊ दे वाहिलं, तिला का करू, तिला खाऊ दे वाहिलं, तिला तिला सिस्टीम का करू माहिती आहे का आता?
नाही तुझी तू वाहिली खा बाजारात, तुझी तूच खा, आपण सगळी मिळून एकात खाऊ आणि तिला वाहिलं टाकू.
आपण आपण तिघं एकत्र खाऊ, तिला तिला पाच सात हजार रुपये देऊ आणि तुझी तू खा, तुझी तू बा तुझी तू बाजारात पैसे देऊ तिला.
हा तिची ती वाहिलं खाऊ. हम्म तुझी बाजार आणि तू बा अरे तिला कसं माहिती का, बाजारात गेल्यानंतर प्रत्येकाला कळतं की किती पैसे जाते.
हा किती आहे काय माळवं किती येतंय, किरण किरण
उगे लांब वाला हाणायच्या, इथभर असलं म्हणजे हातभर डबली फोडायची.
किर किराणा कसा येतोय काय येतोय, तेल मीठ चटणी सगळं कळतंय.
हा आर तेलाचा डबा झाला तीन हजार रुपयाला, सगळं महागाई आहे. काय रे महागाईत पैसे देतंय तर एवढं मोठं लागा दहा बारा माणसाचं कुटुंब आपण जगवतोय, त्याला काळजी वाटायला पाहिजे.
तीनला नाही बावीसशे साडे बावीसशेला तुला सुद्धा रेट माहित नाही.
अरे मी का बाजारला गेली पण अंदाज सांगतो तुला एक.
<laughs> भाव कधी ह्यात नसते त्यामुळे गड्याला रेट कशाच कशाच रेट माहित
हा ना मला काय माहित आहे, पण ती कोण अडीच तीन हजार मोठं बोलती मग.
नाही, <laughs> या रेट माहित नाही काय करायचं. म्हणजे हे ना पहिल्यापासून काय आणलंच नाही, काय म्हणजे काहीच नाही. त्यामुळे असं गडी जनावर राखायला हे हा नाही एक नंबर.
जनावर मसर शेरड कशी सांभाळतो हाय का मग कशी मसर ती
नाही नाही मसर लागा तो असल्या सगळा गुटगुटीत केली लागा.
माणूस तर सगळा चालून खरकाट खाऊ.
आणि गडी सकाळी जर उठला संध्याकाळपर्यंत ह्याच्या हाताला हात नसतोय.
मग सकाळी दूध काढलं का पहिल्यांदा रानात आणून बांधतोय आणि आता सोडली ती, पण जसं बांधली ती त्यातलं पाक खुराड केले.
असा भाव मिळायला असा भाव मिळायला सुद्धा लय लय मोठं नशीब लागतं या. मग काय
मग चेष्टा आहे का? आणि मग सर आपलं बाहेर कुठे जात नाही, बांधाय बाहेर कुठे जात नाही, निवांत खाती.
नाही नाही मी ही खो हे ठेवून येऊ का खुटी आहे तिकडं, इथं ठेवून तिकडं येतो ठेवून.
कुठं बरी आहे पिशवीला माझ्या पैसे.